एक सिनेमा ज्याचं नाव घेताच आठवतं जंगल, देवता, ढोल वाजवण्याचा आवाज आणि अंगावर काटा आणणारं दृश्य. होय मित्रांनो, मी बोलते कांतारा चॅप्टर 1 बद्दल. कन्नड सिनेमातून आलेल्या कांतारानं 2022मध्ये जे वादळ निर्माण केलं त्याहूनही मोठं सुनामी निर्माण केलं त्याच्या प्रिक्वेलनं कांतारा चॅप्टर 1. पहिल्या आठवड्यातच देशात 300 कोटींचा आकडा पार करणारा हा सिनेमा भारतात दुसऱ्या क्रमांकावर गेला आणि KGF chapter 2लाही जोरदार टक्कर दिली आहे. देश विदेशाची एकूण कमाई पोहोचली 400 कोटींच्या पार. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत याच्या बॉक्स ऑफिसची धमाकेदार कामगिरी, सिनेमाची लोककथांवर आधारित कथा, लोक इतकं वेडे का झाले या सिनेमावर आणि हा सिनेमा इतका मोठा ब्रँड कसा बनला. नमस्कार, मी वैशाली. मित्रांनो, कांतारा चॅप्टर 1ची एंट्री जशी पडद्यावर झाली तशीच ती बॉक्स ऑफिसवरही स्फोटक ठरली. हा सिनेमा रिलीज होताच प्रेक्षक थिएटरकडे अक्षरशः ओढले गेले. पहिल्याच दिवशी थिएटरसमोर लांबच लांब रांगा, हाऊसफुलचे बोर्ड आणि सोशल मीडियावर फक्त एकच नाव, कांतारा. पहिल्या 4 दिवसांची कमाई पाहूया. पहिला दिवस 61.45 कोटी, भव्य ओपनिंग. दुसरा दिवस 45.4 कोटी, प्रेक्षक संख्या टिकून राहिली. तिसरा दिवस 55 कोटी, वर्ड ऑफ माउथनं जोर धरला. चौथा दिवस 63 कोटी, वीकेंड बॉक्स ऑफिसचा विस्फोट झाला. फक्त 4 दिवसात सिनेमानं 225 कोटींचा टप्पा गाठलाय. त्यानंतर सोमवार ते बुधवार या साधारणपणे स्लो दिवसात सुद्धा या सिनेमानं कमाईचा जोर कायम ठेवला. भारतातल्या एकूण कमाईचा आकडा 316 कोटी, तर परदेशात 64.5 कोटी आणि वर्ल्ड वाईड एकूण ग्रॉस कलेक्शन आहे 413 कोटी. हे लक्षात घ्या, हे आकडे फक्त 6 दिवसातील आहे. इतका झपाट्यानं इतकी कमाई करणं कोणत्याही सिनेमासाठी मोठं यश असतं. या यशामुळे कांतारा चॅप्टर 1 हा कन्नड सिनेमात दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला. पहिल्या क्रमांकावर अर्थातच यशचा KGF chapter 2 आहे. आता ट्रेड अनालिस्टचा अंदाज, सध्याच्या गतीनं आणि प्रेक्षकांच्या प्रतिसादावरून या सिनेमाचं वर्ल्ड वाईड कलेक्शन सहजपणे 1000 कोटींच्या क्लबमध्ये पोहोचेल आणि कदाचित ते पारही करेल. हा सिनेमा फक्त चालला नाही तर इतिहास घडवतोय. इतक्या जोरदार ओपनिंग नंतर प्रत्येक इंडस्ट्रीचं लक्ष या सिनेमाकडे वेधलं गेलंय. हिंदी आणि साऊथ मार्केटमधलं प्रचंड यश. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे कांतारा चॅप्टर 1 हा मूळतः कन्नड भाषेतील सिनेमा आहे, पण याचं यश एका राज्यात मर्यादित न राहता थेट पॅन इंडिया स्तरावर गाजलंय. साधारणपणे साऊथ इंडस्ट्रीचे बरेच सिनेमे त्यांच्या मूळ राज्यात चांगले चालतात, पण हिंदी पट्ट्यात मोठं यश मिळवणं ही वेगळीच गोष्ट असते आणि इथे kantara chapter 1 नवं पान लिहितोय. भाषावर कमाई पाहूया. हिंदी व्हर्जनमध्ये 93.25 कोटी जी सर्वाधिक कमाई आहे. कन्नड मूळ भाषेत 89.35 कोटी, तर तामिळमध्ये 57.4 कोटी, तेलुगूमध्ये 27.25 कोटी, तर मल्याळममध्ये 23 कोटी इतकी कमाई झाली आहे. आता इथं सगळ्यात खास गोष्ट म्हणजे मूळ कन्नड भाषेमध्ये जास्त कमाई झाली हिंदी व्हर्जनमधून. म्हणजे हा सिनेमा केवळ दक्षिण भारतापुरताच राहिलेला नाही, तर उत्तर भारतातील प्रेक्षकांनीही याला जबरदस्त प्रतिसाद दिलाय. दिल्ली, उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यांबरोबरच मुंबईतही प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. शो वाढवावे लागले कारण सीट फुल होत्या. गुलिगा देवताचे सीन आणि ढोल वाजतो सिक्वेन्सवर प्रेक्षकांचा जल्लोष जणू थिएटर नव्हे तर मंदिरातलं वातावरण होतं. आता पॅन इंडिया यशाचा गमक काय आहे ते पाहूया. तर उत्तम कथा आहे जी भाषेचा अडथळा पार करते. सांस्कृतिक भावनिक कनेक्शन जे उत्तर दक्षिण सगळीकडे पोहोचलं, प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केलं. लोककथा, भव्यता आणि देसी सिनेमॅटिक अनुभव ज्याला सर्वच प्रेक्षकांनी आपलंसं केलं. हा फक्त सिनेमा नाही, ही एक भावना आहे जी प्रत्येक भारतीय प्रेक्षकाला जोडून गेली. आता सिनेमाची गोष्टच अशी आहे की प्रेक्षकांना पहिल्या सीनमध्ये खुर्चीला खिळवून ठेवतंय. ही गोष्ट आहे बर्मेची, ज्याची भूमिका स्वतः रिषभ शेट्टीनं साकारली आहे. बांगडा साम्राज्याचे राजा म्हणजे राजशेखर यांनी आपला मुलगा गुलशेखरला गादीवर बसवलं. त्याची मुलगी कनकवती पोट सांभाळते, जिथे मसाल्यांचा व्यापार होतो. कांतारा वनाला देवाचं मधुबन म्हटलं जातं. इथेच बर्मे लहानाचा मोठा होतो. व्यापाराची माहिती मिळताच बर्मे ही बांगड्याला जातो, कारण आपल्या आदिवासी लोकांचं आयुष्य सुधारण्यासाठी. कनकवती बर्मेवर प्रेम करते, पण कथा इथेच संपत नाही. जंगल, देवता, गुलिगा, सत्ता आणि माणसाची लालसा याची गुंफण म्हणजे kantara chapter 1 होय. हा सिनेमा फक्त कथा सांगत नाही, तो तुम्हाला एक अविस्मरणीय अनुभव देतो. या सिनेमाचं सिनेमॅटोग्राफी केली अरविंद कश्यप यांनी. त्यांनी जंगलाचं गूढ, देवतेचा आवेश आणि निसर्गाची विशालता अशा पद्धतीने कॅप्चर केली आहे की प्रत्येक फ्रेम एक चित्रासारखी भासते. धुक्यात लपलेली झाडं, नदीच्या लहरीमधला शांतपणा आणि अचानक भडकणारी देवतेची ऊर्जा, हे सगळं डोळ्यांना खिळवून ठेवतं. संगीताची ताकद दिली आहे बी अजनीश लोकनाथ यांनी. ढोलाचा आवाज, शंखनाद आणि देवी देवतेच्या आवेशातलं संगीत हे फक्त ऐकायला नाही तर अंगावर शहारा आणणार आहे. थिएटरमध्ये प्रेक्षकांच्या श्वासाशीच हे बीट्स जुळतात. या सिनेमातील VFX इतकं नैसर्गिक आहे की ग्राफिक्स आणि वास्तव यात सीमारेषा दिसत नाही.
जंगलातल्या देवतेचं प्रकट होणं, निसर्गातील अद्भुत खेळ, हे सगळं एवढं रिअल वाटतं की प्रेक्षक कथेत गुंतून जातात. गुलिगा देवताचा आवेश आणि धर्मेचा प्रतिशोध दाखवणारा सीन सुरू होताच थिएटरमध्ये प्रेक्षक ओरडतात, टाळ्या वाजवतात आणि वातावरणात एक स्फोटक ऊर्जा पसरते. ज्यांनी हा सिनेमा मोठ्या पडद्यावर पाहिलाय ते सांगतात, हा फक्त सिनेमा नाही, एक अनुभव आहे. लोककथा आणि मातीशी नाळ प्रेक्षकांना स्वतःची संस्कृती मोठ्या पडद्यावर पाहायला मिळाली. पहिल्या भागाचं भावनिक कनेक्शन कांतारानं आधीच चाहता वर्ग तयार केला होता. भव्यता आणि सिनेमॅटिक स्केल, दक्षिणेकडील सिनेमा आता हॉलिवूडला टक्कर देतोय. ऋषभ शेट्टीचा लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून जबरदस्त परफॉर्मन्स, प्रेक्षकांना हे सिनेमे आपले वाटतात आणि जेव्हा ही कथा आपली वाटते तेव्हा ती ठरते ब्लॉकबस्टर. ऋषभ शेट्टी यांनी स्वतः लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय केलाय. पत्नी प्रगती शेट्टी यांनी त्या काळातील कपडे, लुक्स यावर रिसर्च केला. फिल्मचा प्रत्येक फ्रेम हा त्याच्या संस्कृतीचा आरसा आहे. लोकांना त्यांचं स्वतःचं प्रतिबिंब या सिनेमात दिसलं. होय, ही कथा इथे संपत नाही. कांतारा चॅप्टर 2 मध्येही गाथा पुढे जाणार आहे. गुलिगा देवतेचं पुढचं रूप काय असेल आणि जंगलाचं भवितव्य काय? दुसऱ्या भागाची क्रेज आधीच सुरू झाली आहे. सिनेमातल्या हिट्सनं चाहत्यांना वेडं केलंय. कांतारा चॅप्टर 1नं सिद्ध केले की प्रेक्षकांना भव्य सेटपेक्षा खरी कथा हवी आहे. संस्कृती, लोककथा आणि मातीशी जोडलेले सिनेमे प्रचंड चालतात. साऊथ इंडस्ट्रीज आता देशावरच नाही तर जगावर राज्य करते. जर तुम्ही अजून कांतारा चॅप्टर 1 पाहिला नसेल तर थिएटरमध्ये जाऊन हा अनुभव घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा तुमचा फेवरेट सीन कोणता होता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा सिनेमॅटिक एक्सप्लेनरसाठी.
KayChalalay?